कधी असं वाटलंय का की आपण एका अशा संवादात आहोत जिथे काहीतरी महत्त्वाचं आपल्या हातून निसटून जाते? बऱ्याचदा याचं उत्तर दडलेलं असतं योग्य प्रश्न विचारण्यात. प्रभावीपणे प्रश्न विचारणं हे एक असं कौशल्य आहे जे फक्त उत्तरं देत नाही, तर विचारांची नवी दारं उघडतं. चला तर मग या कलेमध्ये खोलवर जाऊया आणि बघूया की फक्त प्रश्न विचारण्याची पद्धत बदलून आपलं संभाषण आणि शिकणं कसं बदलू शकतं. चला, एका अशा आकड्याने सुरुवात करूया जो आपल्याला विचार करायला भाग पाडेल. एका संशोधनानुसार वर्गात विचारले जाणारे तब्बल 80% प्रश्न हे अगदी खालच्या पातळीचे असतात, म्हणजे फक्त काहीतरी आठवून सांगण्यापुरते. याचा अर्थ काय होतो की आपण बहुतेक वेळा फक्त माहितीची परीक्षा घेतोय, विचार करायला नाही शिकवत. धक्कादायक आहे, नाही का? खरं तर प्रश्नांचा उद्देश फक्त उत्तरं मिळवणं किंवा कुणाला तपासणं नाहीये. जेव्हा आपण योग्य प्रश्न विचारतो तेव्हा समोरच्या व्यक्तीच्या मनात काय चाललंय, ते कसा तर्क लावतायत आणि त्यांची समज किती खोल आहे हे आपल्याला दिसायला लागतं. म्हणजे अक्षरशः त्यांचे विचार आपल्यासमोर उघड होतात.
आणि हीच कल्पना हीच आपल्याला आजच्या प्रवासात मदत करणार आहे की प्रश्न विचारणारा एक संगीतकार असतो. ही कल्पना आपल्याला योग्य प्रश्न विचारण्याच्या कलेची खोली समजून घ्यायला मदत करेल. चला मग या संगीतकाराचं कौशल्य शिकायला सुरुवात करूया.
आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न कसे विचारू शकतो हे समजून घेण्यासाठी आपण एका सोप्या विचारांच्या शिडीचा वापर करणार आहोत. ही शिडी आपल्याला दाखवेल की प्रश्न कसे सोप्या पातळीवरून हळूहळू वर अधिक जटिल पातळीकडे जातात.
तर या शिडीचे ना दोन मुख्य भाग आहेत. एक म्हणजे निम्नस्तरीय प्रश्न, जे काय किंवा कधी झालं यांसारखे फक्त तथ्य विचारतात, आणि दुसरे उच्चस्तरीय प्रश्न, जे कसं आणि का विचारून सखोल विचारांना चालना देतात. आपलं ध्येय फक्त ही शिडी समजून घेणं नाही, तर तिच्यावर वर चढणं आहे.
शिडीची पहिली पायरी, आठवणे, हे अगदी बेसिक आहे. इथे प्रश्न थेट माहितीवर अवलंबून असतात. उदाहरणार्थ, तो कायदा कोणत्या वर्षी लागू झाला, असे प्रश्न ज्ञानाचा पाया रचतात, पण विचार तिथेच थांबतो.
आता शिडीवर थोडं वर जाऊया, उपयोजन या पातळीवर. इथे प्रश्न असा विचारला जातो की मिळालेल्या माहितीचा प्रत्यक्ष वापर कसा करता येईल. जसं की पाईपमधली गळती थांबवण्यासाठी या उपकरणाचा वापर कसा कराल. हे ज्ञानाला कृतीत आणायला शिकवतं.
आणि शिडीच्या सर्वात वरच्या टोकावर आहे नवनिर्मिती. हे सगळ्यात शक्तिशाली प्रश्न आहेत, कारण ते नवीन आणि मूळ विचारांना जन्म देतात. जसं की जास्तीत जास्त कामाची जागा वापरता येईल अशा प्रकारे या ऑफिसच्या इमारतीची पुनर्रचना कशी करता येईल. हे प्रश्न खऱ्या अर्थानं नवनिर्मितीला चालना देतात.
बरं, आत्तापर्यंत आपण पाहिलं की काय विचारायचं. आता कसं विचारायचं याकडे वळूया. ही पाच व्यावहारिक तत्त्वे आहेत जी प्रश्न विचारण्याच्या पद्धतीत अक्षरशः क्रांती घडवू शकतात.
तर ही आहेत ती पाच तत्वे: विचारांना चालना देणारे प्रश्न तयार करणं, सगळ्यांना चर्चेत सामील करून घेणं, विचार करायला पुरेसा वेळ देणं, उत्तरांवर लगेचच बरोबर किंवा चूक असा शिक्का न मारता चर्चा जिवंत ठेवणं आणि उत्तरांचा पाठपुरावा करून अधिक खोलवर जाणं. चला, प्रत्येक तत्व जरा सविस्तर पाहूयात. एक गोष्ट लक्षात घ्या, चांगले प्रश्न अचानक सुचत नाहीत, त्यासाठी आधीपासून नियोजन करणं महत्त्वाचं आहे. प्रश्नांचा एक क्रम तयार करायला हवा, जो विद्यार्थ्यांच्या विचारांना हळूहळू पुढे नेईल आणि त्यांची समज वाढवेल. आता एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे नो हँड्स अप नियम. म्हणजे काय, तर वर्गात हात वर करायला बंदी. कारण जेव्हा काही हुशार मुलं हात वर करतात, तेव्हा बाकीचे विचार करणं सोडून देतात. हा नियम वापरल्याने प्रत्येकजण गुंतून राहतो, कारण कोणालाही उत्तर देण्यासाठी बोलावले जाऊ शकते. आपल्या संगीतकाराच्या रूपकाकडे परत येऊया. संगीतात जसं योग्य ठिकाणी घेतलेल्या विरामाचं म्हणजे पॉजचं महत्त्व आहे, तसंच प्रश्न विचारतानाही आहे. प्रश्न विचारल्यानंतर लगेच उत्तर अपेक्षित न धरता दिलेली शांतता म्हणजे वेट टाइम खूप शक्तिशाली असू शकते. संशोधनातून हे सिद्ध झालंय की फक्त 3 ते 5 सेकंड थांबल्याने उत्तरांची गुणवत्ता आणि लांबी खूप सुधारते. विद्यार्थी अधिक आत्मविश्वासाने आणि जास्त विचार करून उत्तरं देऊ लागतात. हा छोटासा बदल खरंच खूप मोठा फरक घडवू शकतो.
हे थोडं विचित्र वाटेल, पण छान किंवा उत्तम यांसारख्या सकारात्मक प्रतिक्रियासुद्धा इतरांना वेगळे विचार मांडण्यापासून रोखू शकतात. का? कारण ते तिथे चर्चा संपवून टाकतं. त्याऐवजी धन्यवाद, हा एक चांगला विचार आहे, अजून कोणाकडे वेगळी कल्पना आहे का, असं म्हणून चर्चेला वाव द्या.
विद्यार्थ्याने दिलेलं पहिलं उत्तर ही संभाषणाची फक्त सुरुवात आहे, शेवट नाही. त्या उत्तरावर आधारित पुढचे प्रश्न विचारूनच आपण खऱ्या अर्थाने विचारांना चालना देऊ शकतो आणि यामुळेच आपला पुढचा विभाग खूप महत्त्वाचा ठरतो. हो, पाठपुरावा करणं किंवा प्रोबिंग हे एक प्रगत कौशल्य आहे. यातून आपण थेट उत्तर देण्याऐवजी विद्यार्थ्याला अपूर्ण किंवा चुकीच्या उत्तराकडून योग्य उत्तरापर्यंत स्वतः पोचायला मदत करतो.
तर प्रश्न हाच आहे की जेव्हा आपल्याला उत्तर मिळतं तेव्हा पुढे काय करायचं? तिथेच थांबायचं की त्या उत्तराला सखोल समजून घेण्याच्या प्रवासाची सुरुवात मानायचं? यालाच म्हणतात अनुशीलन प्रश्न. ही प्रश्नांची एक मालिका आहे जी विद्यार्थ्याला मदत करते, त्याची उलट तपासणी करत नाही. याचा उद्देश विद्यार्थ्याला संकेत देऊन अधिक माहिती विचारून योग्य दिशेने नेणं हा आहे.
याची काही सोपी तंत्र आहेत. आपण छोटे संकेत देऊ शकतो, उत्तराला अधिक स्पष्ट करायला सांगू शकतो, उत्तराचा संबंध दुसऱ्या संकल्पनांशी जोडू शकतो किंवा सर्वात महत्त्वाचं, त्यांच्या तर्काच्या समर्थनासाठी कसं आणि का हे प्रश्न विचारू शकतो. आता तुमची पाळी आहे. आपण पाहिलेली सगळी साधनं आणि तत्व तुम्हाला केवळ एक प्रश्न विचारणारा नाही, तर विचारांचा एक संगीतकार बनायला मदत करतील.
तर मुद्दा हा आहे की प्रश्न विचारणं ही एक सर्जनशील आणि सहयोगी प्रक्रिया आहे. आपण फक्त सूर नाही वाजवत, तर विद्यार्थ्यांसोबत मिळून विचारांचं एक नवीन संगीत तयार करतो. तर जाता जाता एक विचार, आज आपल्या कामाच्या ठिकाणी, घरात किंवा मित्रांसोबत असा कोणता एक उच्चस्तरीय प्रश्न विचारला जाऊ शकतो, जो केवळ माहिती न तपासता खऱ्या अर्थाने विचारांना चालना देईल? विचार करा.